नमस्कार, आपण आहोत गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ यांच्या कार्यालयामध्ये.
गिरणी कामगारांचा हा संघर्ष जवळजवळ आज 25 वर्ष चालू आहे. यामध्ये आम्ही 2002 सालापासून जी सुरुवात केल्याच्या नंतर या संघर्षामध्ये आतापर्यंत जेवढी सरकार आली त्यांनी आश्वासनाच्या पलीकडे काही दिलेलंच नाहीये. मुळामध्ये सरकार हे आश्वासन देण्यासाठीच आहे असंच आम्हाला वाटतंय.
लाखोंच्या संख्येने गिरणी कामगार आहेत. काही लोकांना घरं मिळाली, काही लोकांना मिळाली नाही. तुम्ही देखील एक संघर्ष केलाय, त्यातून तुम्हाला काय फायदा?
आम्ही याच्यामधून एक अनुभव घेतला की आज लाखोच्या संख्येमध्ये म्हणता तुम्ही, परंतु आता जी आम्ही जी संख्या उभी केली होती 2002 सालात ते 2011 सालापर्यंत, न भूतो न भविष्यती, 2011 मध्ये जवळजवळ 1.5 लाख ते 1.75 लाख लोक त्या मोर्चामध्ये सामील झाले होते आणि सर्व पक्षीय नेते होते. आज जे सत्तेमध्ये बसले ते नेते त्यावेळी विरोधात होते आणि आमच्या बरोबर चालत होते. आणि मुंबईमध्ये त्यावेळी त्यांनी आमच्यावर घोषणा केलेल्या होत्या, गिरणी कामगारांना मुंबईत घर 400 स्क्वेअर फुटाचं मुंबईमध्येच फुकट मिळालं पाहिजे आणि ती आमचं सरकार आलं तर देऊ. त्याच्यानंतर मला वाटतं जवळजवळ नाहीच म्हटलं तरी
असं आश्वासन कोणी दिलं?
एक वेळ 2.5 वर्ष, पहिली वेळ 5 वर्ष, नंतर 2.5 वर्ष, नंतर परत 2.5 वर्ष अशी यांची सरकार आली आणि आता परत फुल टाइम सरकार परत आलेलं आहे. आता ते जे मुख्यमंत्री होते त्या लोकांनी आश्वासन दिली होती आणि त्यावेळी मोर्चामध्ये गिरणी कामगाराच्या खांद्याला खांदा लावून चालले होते. भायखळ्याच्या राणीबाग मैदानावरून तो मोर्चा निघाला होता आणि गिरणी कामगार कल्याणकारी संघ हा त्याचा प्रमुख होता आणि त्याच्या बांधणीतून इतर सर्व संघटना एकत्र आल्या होत्या आणि त्या एकत्र आलेल्या संघटनांना सर्व पक्षांनी त्यावेळी आश्वासनं पण दिली होती, परंतु नुसती आश्वासनं दिली गेली आणि साधारणपणे आता ज्यावेळी आम्ही 2016 पर्यंत ज्या गिरण्यांच्या जागा ताब्यात आल्या त्याच्यानंतर एकाही गिरणीची जागा ताब्यात आलेली नाही. त्याशिवाय अनेक वेळा घोषणा झाली 6,000 गिरणी कामगारांनी सोडत होणार, परंतु 3,000 गिरणी कामगारांनी सोडत होणार, परंतु अशा 6 गिरण्या आहेत त्यांची जागा दिलेली असताना सुद्धा तिथे घरं बांधली गेली नाहीत. आणि आता म्हणतात आम्ही तुम्हाला मुंबईतच घर देऊ आणि यांचे बाकीचे जे त्यांचे जे त्यांच्या मांडीवर घेऊन त्यांच्यामध्ये काही साटेलोटे झालेल्या संघटना आहेत त्यांचं काय करणार?
ही फक्त पोकळ आश्वासनं आहेत. निवडणुका आल्याच्या नंतर फक्त राजकारण करायचं, गिरणी कामगारांच्या मराठी बाण्याचा वापर करायचा आणि आपली पोळी वाजून घ्यायची. आमचा गिरणी कामगार त्याला बळी पडतोय, त्याला आम्ही काय करणार? परंतु आपण विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे आमच्याही लक्षात आल्याच्या नंतर आम्ही वेगळी वाट चोखंदळली. याच्यामधून आम्ही स्वतः एक गिरणी कामगार असून ज्यावेळी पृथ्वीराज बाबांनी एक मंत्र दिला होता, जिल्ह्या जिल्ह्यातील जागा बघा, हा विषय आम्ही धरला आणि त्या विषयाच्या अनुषंगाने 2013ला गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ ही संस्था स्थापन करून मुंबई जिल्ह्यामध्ये, मुंबई हा जिल्हा आहे आणि त्या आदेशानुसार मुंबई जिल्ह्यामध्ये जवळजवळ 620 एकर जागा दाखवली होती. आणि तत्कालीन सरकार 2014 मध्ये आलं होतं, त्यावेळी 2016ला त्यांना प्रस्ताव पण दिला होता त्या जागेचा. साधारणपणे 300 ते 400 एकर जागा ही ऑल फ्री होती, हाऊसिंग डिसहाऊसिंगची, आणि मुंबई जिल्ह्यामध्ये होती. पण त्या जागेचा जिल्ह्यासाठी कोणी उपयोग केला नाही सरकारने, फक्त आश्वासन दिलं करू म्हणून. 2014 मध्ये जे सरकार होतं ते, मी नाव कशाला घ्यायला पाहिजे, परंतु आपल्या सर्वांना हे विदित आहे. परंतु आत्ताही आहेत मुख्यमंत्री, त्यांनी करून द्यावा त्याप्रमाणे. दुसरी गोष्ट, ULCच्या नावाखाली जवळजवळ नाहीच म्हटलं तरी 3000 ते 3500 एकर जागा महाशासनाने ताब्यामध्ये घेतली आहे. मग ती मिठागराच्या जागेवरती, आता त्या दिवशी उल्लेख झाला, मिठागरांच्या जागेचा विचार करूया. मग मिठागराच्या जागेचा त्याच्यामध्ये सरकारने आता विचार करावा आणि द्यावी जागा. आम्ही आजही या विषयावरती आहोत, गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईतच झालं पाहिजे. त्या मुंबईच्या ज्यांनी आपण रक्तदान केलं, प्राणांची आहुती दिली, त्या गिरणी कामगारांच्या हुतात्म्यांच्या वारसांचं पुनर्वसन मुंबईमध्येच झालं पाहिजे. घरं देऊन त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. पुनर्वसन हा शब्द का वापरतो? कारण का त्यांची नोकऱ्या गेल्या, त्यांच्या पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त झाल्या, ज्या पिढ्यानपिढ्या त्याच्यामध्ये काम करत होत्या त्या त्या उद्ध्वस्त झाल्या. मग यांची जबाबदारी कोणाची? सरकारची जबाबदारी का पक्षांची किंवा जनतेची? आम्ही जनता जनार्दन सरकारकडे मागणार नाही तर कोणाकडे मागणार? म्हणजे सरकारची जबाबदारी आहे की ज्या उद्योगांचं तुम्ही उच्चाटन केलं, त्यांच्या कामगारांचं, कामगारांच्या भविष्याचं संपूर्णपणे पुनर्वसन करण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची आहे. सरकारच्या आदेशामुळे हे सर्व उच्चाटन झालेलं आहे. नाही तर सरकारला एवढं मातेपिरू सरकार असं कुठलं भारत सरकार सारखं असेल असं मला वाटलं नाही. कारण काय माहितीये, ज्यावेळी कुठल्याही उद्योगाचं किंवा कुठल्याही गावांचं ज्यावेळी तिथे कुठेतरी उद्योग येतात किंवा त्या गावाखाली ते ते त्यासाठी पीडित होतात, अशांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी सरकारची असते.
साहेब, तुमचा देखील एक 25 वर्ष होत आले आहेत तुमच्या संघटनेला. तुम्ही देखील एक संघर्ष करत आहात. त्या संघर्षातून काय निष्पन्न होत आहे?
आम्ही ज्या विषयामध्ये संघर्ष करतो आहोत, त्या संघर्षामध्ये आमच्या सर्वांचे एक गोष्ट निदर्शनास आली. संघटना फक्त आम्ही आमच्या संघटनांचे बावटे आणि आमच्या संघटनांची नावं चालवण्यासाठी माझ्याकडे गिरणी कामगार आहेत आणि मी गिरणी कामगारांचे कोणतरी कर्ते धर्ते कैवारी आहोत एवढं दाखवण्यापुरते चाललेलं आहे. पण मुळापासून त्या गिरणी कामगारांचं खरोखर मुंबईत पुनर्वसन होऊन त्यांचं संपूर्णपणे त्यांची प्रगती झाली पाहिजे या उद्देशाने कोणतेही कार्यरत नाहीये. मुळामध्ये तुम्ही जर प्लॅटफॉर्मवरती जर काम केलं तरच काहीतरी काम होणार. नुसतं द्या द्या म्हणणं म्हणजे योग्य नाही. त्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण पण केली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही गिरणी कामगारांसाठी मुंबईमध्ये जागा बघणं किंवा मुंबईमध्ये त्यांचं पुनर्वसन व्हावं या दृष्टीने प्रयत्नशील असून गिरणी कामगारांना शिवडी वडाळा सर्वे नंबर 6 आणि 83 वरती 30 एकर जागेमध्ये आमच्या ज्या संस्थेचे सदस्य आहेत, जे आम्ही प्लॅटफॉर्मवरती येऊन काम करतो आहोत, ज्यांचा आमच्यावरती विश्वास आहे, अशा लोकांसाठी आम्ही आमचं त्यांचं पुनर्वसन तिथे PPP public partnership प्रोजेक्टच्या अंतर्गत मेक इन इंडियाच्या माध्यमातून भारतातून होणारा पहिला प्रोजेक्ट जो सम्राट अशोक टुरिझम, जे आमचे गिरणी कामगारांचे वारस श्री अशोक बाळाराम कदम यांच्या कुठेतरी प्रयत्नाने उभा राहतोय, त्याच्यामध्ये काही गिरणी कामगारांना तिथे घरं मिळतील, निश्चितपणे मिळतील. आणि या दृष्टीने आम्ही पूर्णपणे पावलं उचललेली आहेत. येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आपल्या सर्वांचे दृष्टीपथात येईल.
असं म्हटलं जातं की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची देखील आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून भेट घेण्यात आली होती का?
जे अशोक बाळाराम कदम यांची 2014 मध्ये अशोक बाळाराम कदम यांची पंतप्रधानांनी त्यांना त्यांचा जो मेक इन इंडियाचा कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्टच्या आधारे त्यांना त्यांनी मेल पाठवला होता. त्या मेलवरती त्यांनी त्यांना प्रतिसाद देऊन त्यांना तिथे बोलवलं होतं. त्यांना जवळ साधारणपणे 20 मिनिटाचं टायमिंग दिलं होतं, परंतु 20 मिनिटाच्या टायमिंगमध्ये त्यांची 13 मिनिटं जी ट्रॅफिकमध्येच गेली आणि फक्त 7 मिनिटं त्यांना बोलायला मिळालं. परंतु पंतप्रधानांना त्यांचा तो कन्सेप्ट, त्यांचा तो संकल्प आवडला म्हणून त्याने आणखी त्यांना 20 मिनिटाचं टायमिंग देऊन त्यांनी स्वतः त्यांच्या विषयामध्ये लक्ष घालून मुंबईमध्ये 30 एकर जागा देण्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रालयात त्यावेळी ट्रंकॉल करून त्यांना पाठवलं. त्याप्रमाणे ही शिवडी वाडा येथील सर्वे नंबर 6 आणि 83 ही जागा अलॉट झालेली आहे. आता मला वाटतं त्याच्यावरच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होऊन एक शोकांतिका आहे आपल्या देशामध्ये.
सातत्याने होणाऱ्या निवडणुका आणि शनिवार रविवार हा रजेचा कालावधी असल्या प्रत्येक वेळी अनेक सण आणि या सणाच्या वेळी असणाऱ्या सुट्ट्यामुळे आपल्या देशामध्ये फक्त कागदी पत्र, कागदी घोडे नाचवले जातात आणि प्रत्यक्ष काम होण्यासाठी अनेक वर्ष, हजार, अनेक वर्ष, अनेक तप निघून जातात. त्याच पद्धतीने आता जवळजवळ साधारणपणे 2014ला हा जो प्रकल्प त्यांनी जो परमिशन दिली होती, परवानगी दिली होती, त्या परवानगीला आता 2025 मध्ये कुठेतरी मूर्तरूप येईल असं निश्चित झालेलं आहे. 2 वर्षापूर्वी 1 मेला आम्ही जो कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमाला तिथले स्थानिक आमदार माननीय, त्यांचं गिनीज बुक ऑफ याच्यामध्ये नोंद व्हायला पाहिजे, कारण आता 9व्या वेळेचे आमदार झालेले आहेत आणि त्या आमदाराने आमची दखल घेऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच तिथले एक आमदार आणखी एक आहेत, सालियन, कॅप्टन सालियन, डॉक्टर सालियन, हे सुद्धा आमच्या सहमती त्यांची आहे. असे अनेक आमदारांची आणि मंत्रीगणाची सुद्धा या प्रकल्पाला पाठिंबा आहे. परंतु काही राजकीय घडामोडी ज्या घडतात त्याच्यामुळे अनेक प्रकल्प मार्गी लागण्यासाठी सुद्धा वेळ जातो.
2025 आहे, तुम्हाला काय वाटतं की कधीपर्यंत तुमची सुरुवात होईल?
आणि आम्हाला ऍक्च्युली बघायला गेलं तर हा 2023ला त्याची बॉन्डिंग होती की हा प्रकल्प पूर्ण होऊन द्यायला पाहिजे होता, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये दुर्दैवाने आलेला भारतातील कोरोना, त्यानंतर कामगार आणि इतर राजकीय अधिकार, राजकीय दृष्टिकोन यांची जी उदासीनता आणि त्यांची जी काही अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये, जी आज मी तुमच्यासमोर पूर्णपणे पुराव्यानिशी बोलू शकत नाही, त्यामुळे या गोष्टी सांगणं बरं, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे कामं ही रखडली जातात. आज जवळजवळ नाहीच म्हटलं तरी महाराष्ट्रातलं पहिलं धरण आपलं कोयना नदीचं, आजही अनेक लोकांचं पुनर्वसन झालेलं नाही साहेब त्याच्यामुळे. असे प्रकल्प बरेच आहेत की जे तिथे कुठे जवळजवळ आज 50 वर्ष, 75 वर्ष झाली तरी देशाच्या स्वातंत्र्याला अनेक प्रकल्प असे बाधित आहेत की ज्यांचं पुनर्वसन किंवा काही गोष्टी सुटलेल्या नाही.
आपल्या जागेवरती फक्त गिरणी कामगारच वसला जाणार आहे का इतर?
नाही, नाही, या जागेमध्ये प्रत्यक्षपणे ही झोपडपट्टी निर्मूलन हे एक आमच्यामध्ये गोष्ट आहे नमूद केलेली आमच्या प्रकल्पामध्ये. आणि त्या प्रकल्पाच्या अनुषंगाने मेक इन इंडियाच्या माध्यमातून तो एक 7,000 लोकांचा गिरणी SRA म्हणजे झोपडपट्टी वासियांचा जो प्रकल्प आहे त्याचं पुनर्वसन होणार, 7,000 गिरणी कामगारांचा आणि 7,000 पोलीस आणि सरकारी अधिकारी, शासकीय अधिकारी यांच्यासाठी. कारण आम्ही हा विषय का घेतला, कारण गिरणी कामगारांचा आमचा पुनर्वसनाचा प्रकल्प आहे, परंतु जो मुंबई महाराष्ट्राचं रक्षण करतो, पोलीस, तो दुर्लक्षित आहे आणि ह्या त्याला नोकरी असेपर्यंत कुठेतरी घर घर मिळतं, पण नोकरी गेल्याच्या नंतर प्रत्यक्ष त्याला घराची ज्यावेळी गरज असते त्यावेळी त्याला घर दिलं जात नाही. अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांचं सुद्धा मुंबईच्या परिसरामध्ये घर असावं की जेणेकरून मुंबई सुरक्षित राहील.
मी दीपक भिकाजी कदम, गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ या संस्थेचे खजिनदार या पदावर मी कार्यरत आहे. बॅडबरी मिलचे कामगाराचे सुपुत्र आहे. बॅडबरी मिल ज्या वेळेला बंद पडली ती अजून कामगारांची देणी सुद्धा दिलेली नाही, कुठच्याच कामगाराला अजून मिळालेली नाही. डॉक्टर दत्ता सामंतच्या याच्या कार्यकाळामध्ये तो संप झालेला आहे आणि कुठच्याच कामगाराची देणी नाही देता ते हे केलं. तेच घेऊन अशोक बाळाराम कदम यांची आणि आमची 2012मध्ये भेट झाली आणि काहीतरी या मिल कामगारांच्या वतीने करावं या उद्देशाने आम्ही एकत्र झालो. आम्हाला एकत्र आणणारे शिवसंग्रामचे चिटणीस इंदुराव जाधव आणि आठवले गटाचे चिटणीस विलास कडू तायडे हे दोघेजण, दोघा जणांचा त्याच्यात मोठा सिंहाचा हिस्सा आहे. कारण सम्राट अशोक टुरिझम यांना आणि आम्हाला एकत्र आणण्याचा आणि त्याच्यानंतर आम्ही हे कार्य कामगारांच्या माध्यमातून कसं करायचं किंवा पुढे कसं जायचं हे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आणि यांची साथ घेऊन, अशोक सम्राट टुरिझम या संस्थेची साथ घेऊन आम्ही पुढे कार्यरत आहोत, तो आजपर्यंत आहोत.
आपल्याला कधीपर्यंत वाटतं हे होईल?
आता त्यांनी लास्टची ऑर्डर जर दिली तर या महिन्यात ही झाली तर या दोन पुढच्या महिन्यापासून कंपाऊंड, प्रत्यक्ष भरणी, कंपाऊंड आणि आर्किटेक्टच्या माध्यमातून सर्व आराखडा 3 महिन्यामध्ये आम्ही बनवून घेऊ आणि त्याने कामगारांना लवकरात लवकर 3 वर्षाचं जरी हे असलं स्कीम तर 2 वर्षामध्ये कसं लवकर होईल याचा आम्ही प्रयत्न करून तो मार्गक्रमण करू.
माझं नाव हिंदूराव जाधव. शिवसंग्राम या राष्ट्रीय संघटनेचा ज्येष्ठ पदाधिकारी म्हणून गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाची आम्हाला सातत्याने मदत होत होती. याच अवधीमध्ये सन 1982 साली, म्हणजे आज मितीला जवळजवळ 43 वर्ष झालेली आहेत. 43 वर्षाच्या कालावधीमध्ये 1982 साली झालेला संप गिरणी कामगारांचा आणि तेव्हापासून आज मितीपर्यंत जेव्हा गिरणी कामगारांना घरं देण्याचा विषय निघाला तेव्हापासून ते आजपर्यंत कित्येक सरकार आली आणि कित्येक सरकार गेली, परंतु गिरणी कामगारांना घर काय मिळालेलं नाही. आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख यांनी GR काढला होता की आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या गिरणी असतील त्या गिरण्यांच्या मोकळ्या जागेच्या एक तृतीयांश जागा ही गिरणी कामगारांच्या घरांसाठी देण्यात यावी. पर्यायाने किती गिरणी कामगारांनी आज गिरणी कामगारांच्या घरांसाठी शासनाकडे जागा सुपूर्द केली आणि किती गिरणी कामगारांनी जागा दिलेल्याच नाहीत याच्यावर शासन, गिरणी मालकांनीच, याच्यावर शासन धोरण काहीच नाहीये. आहेत ते उद्योजक आणि उद्योगपतींची पोटं कशी भरली जातील आणि गिरणी कामगारांना मुंबईतून हद्दपार कसं केलं जाईल हेच सध्याच्या आणि इथून मागच्या राजकर्त्यांनी पाहिलेलं आहे. गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघ हा 2015ला स्थापन झाला, 2013ला आणि रजिस्टर झाला. म्हणून तेच 2015च ना, 2015 पासून ते आज 2025 म्हणजे 10 वर्षाच्या कालावधीत जी तळमळ होती गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाचे अध्यक्ष प्रकाश कृष्णा नाईक, विश्वस्त बापू रामा बागडी, विश्वस्त दीपक भिकाजी कदम आणि इतर विश्वस्त पैकी 3 ते 4, 3 विश्वस्त तर एक्सपायर झालेले आहेत, वारलेले आहेत. पर्यायाने यांची जी तळमळ पाहिली आणि याच अवधीमध्ये मी जिथे काम करत होतो तिथे आदरणीय मेटे साहेबांना आमची भेटण्याची इच्छा आहे असं प्रकाशजी नाईक यांनी आणि डॉक्टर शंकर सामरला यांनी माझ्याकडे बोलून दाखवली. त्याप्रमाणे मी आदरणीय विनायकरावजी मेटे साहेब आज आपल्या हयात नाहीत, पण पर्यायाने 2016ला मी त्यांची मीटिंग करून दिली. मीटिंग केल्यानंतर सम्राट अशोक टुरिझम अँड इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक अशोक बाळाराम कदम यांची भेट माझ्याबरोबर आठवले गटांचे विलास कडू तायडे हे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते त्यावेळेस, आता सध्या स्थितीत ते महाराष्ट्राचे चिटणीस आहेत, त्यांनी घडवून दिली. आदरणीय मेटे साहेबांनी जो सल्ला दिलेला होता त्याप्रमाणे गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या वतीने 26 जुलै 2016ला अधिवेशन चालू असताना एक महामोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस भर अधिवेशनामध्ये मेटे साहेबांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सोबत घडवून आणलेली होती. 10 मिनिटाचा वेळ दिला होता. पर्यायाने आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस 27 मिनिट दिले आणि गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाला कांजूरगाव येथील 417 एकर जमीन देण्याचे मान्य केलेले होते. सदर फायली त्यावेळचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होती. आता आम्ही ती फाईल ओपन केलेलीच आहे, अधिवेशनही चालू आहे आणि प्रत्येक पंचवार्षिकला ठरल्याप्रमाणे नेत्यांचे असतातच, गिरणी कामगारांचं जी व्होट बँक आहे ती आपल्याला व्होट्स कसे मिळावेत याकरिता इलेक्शन लागले की अगोदर मोर्चे काढायचे, मेळावे घ्यायचे आणि त्यांची दिशाभूल करायची, ही गेले 40 वर्ष चालू आहे. तीच परंपरा आजही चालू आहे. काय होणार आहे हो? हे मोर्चे काढले, शासनाने मुंबईच्या बाहेर 80 किलोमीटरवरती घर देऊ केलेली आहेत. मग इथल्या मिल कामगार ज्या मिलमध्ये कामाला होता त्या जागेचं काय झालं? त्या जागा मिल कामगारांना का दिल्या गेल्या नाहीत? त्या ठिकाणी घरं का दिली गेली नाहीत? ज्या मिलमध्ये घरं बांधलेली आहेत त्या घरांमध्ये आज कोण वास्तव्य करत आहे त्याचा शासनाने विचार करावा आणि त्याची चौकशी करावी, सखोल चौकशी करावी. ही आमची गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या वतीने आणि सम्राट अशोक टुरिझम इन्फ्रास्ट्रक्चरच्या वतीने खास करून मागणी आहे, असं माझं मत आहे. विषय असा आहे की शिवसंग्राम असेल किंवा शिवसंग्रामचे विनायकरावजी मेटे साहेब असतील किंवा RPIचे आठवले गटाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले असतील, यांनी आजपर्यंत सातत्याने प्रयत्न करून सम्राट अशोक टुरिझम अँड इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून गिरणी कामगारांना घरं मुंबईत कशी मिळतील यासाठी आदरणीय प्रकाशजी नाईक आणि त्यांच्या विश्वस्तांनी आमच्याकडे जी भूमिका मांडलेली होती त्याप्रमाणे सम्राट अशोकने 2012 सालापासून ते आज मितीपर्यंत त्याचा फॉलोअप ठेवलेला आहे. 2015 देशाचे पंतप्रधान माननीय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री 3 ते 4 नितीन गडकरी जे असतील त्यांची भेट घेतलेली आहे. केंद्रातल्या ज्या परमिशन्स होत्या त्या सर्व 2015 ते 2018 पर्यंत मिळालेल्या होत्या. 2018 पासून महाराष्ट्र शासनाचे प्रयत्न चालू होते. 2019 पासून आमची जी गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाचे जे सभासद होते त्या सभासदांची मेंबरशिप चालू करणे हे सम्राट अशोक आणि टुरिझम इन्फ्रास्ट्रक्चरने चालू केलेली होती. वडाळा IMHच्या बाजूला सर्वे नंबर 6 आणि 83 या जागेवर 32 एकरमध्ये 21,000 घरं बांधण्याची परमिशन्स हे गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या माध्यमातून सम्राट अशोकने मिळवलेली आहे. परंतु हे मिळवत असताना कुलाबा कप परेड येथील सर्वे नंबर 599 इथला जो स्लम एरिया आहे 7,000 लोकांचा, तो SRA मध्ये वडाळ्याला शिफ्ट करा, रिहाब करा असं सांगण्यात आलेलं आहे. ती 32 एकर जागा खाली करून शासनाला द्यायची आहे. यासाठी सातत्याने आज मितीपर्यंत प्रयत्न चालू आहेत. आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट गिरणी कामगाराच्या एका मुलाने म्हणजेच सम्राट अशोक यांनी जो हातात घेतलेला आहे हा प्रोजेक्ट अंतिम टप्प्यापर्यंत आलेला आहे. सदर अंतिम टप्प्यात येण्यासाठी आपल्या परळ विभागाचे कालिदासजी कोळंबकर साहेब 9 वेळचे आमदार आहेत. त्या आमदारांनी सुद्धा आम्हाला खूप मोठं योगदान दिलेलं आहे, खूप सहकार्य केलेलं आहे आणि आजही ते सहकार्याच्याच भूमिकेत आहेत. पर्यायाने सदर प्रोजेक्ट लवकरात लवकर व्हावा अशी आमच्या गिरणी कामगार वारस उत्कर्ष सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि गिरणी कामगारांच्या कुटुंबांची इच्छा आहे.